मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईमधील उपोषण सोडत असताना सरकारकडून आश्वासन दिलं आहे की सातारा गॅजेटचा प्रश्न एक महिन्यामध्ये सोडवण्यात येईल आणि त्यानुसार आता सरकारची जी समिती आहे ती काम करत आहे. अनेक जे मोडी लिपीचे तज्ज्ञ आहेत त्यांचं म्हणणे आहे की अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेनुसार सातारा संस्थानामध्ये पाच लाख त्र्याऐंशी हजार सातशे एकोणसत्तर कुणबी नोंदी होत्या, परंतु ह्याच नोंदी त्यानंतर एकोणीसशे एकतीस साली ज्यावेळेस करण्यात आली जनगणना त्यावेळेस पाच हजार पाचशे एकोणतीसच कुणबी राहिले. म्हणजे त्यावेळेस पाच लाख सत्याहत्तर हजार सातशे ऐंशी कुणबी नोंदी गेल्या कुठे हा प्रश्न इथे पडतो. तर इथे महत्वाची बाब ही समोर आली की ज्या व्यक्तींच्या नावापुढे अठराशे एक्क्याऐंशी साली कुणबी म्हणून नोंद होती त्याच व्यक्तींच्या नावापुढे एकोणीसशे एकतीस साली मराठा म्हणून असं उल्लेख आढळतो. त्यामुळे कुणबी आणि मराठा एकच आहे असे सबल पुरावे सातारा गॅजेटमध्ये भेटणार आहे.